नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. आपण लॉ सी ई टी दोन हजार चोवीससाठी महत्त्वाचे चालू घडामोडीचे क्वेश्चन घेतो आहे. पाठीमागच्या सहा महिन्यामधले जे काही महत्त्वाचे प्रश्नोत्तरे आहेत तर ते आपण त्याच्या संदर्भानं सिरीज चालू केलेले आहे. तर याच्या अगोदर आपण पार्ट दोन बघितलेले आहेत, तर या व्हिडिओमध्ये आपण पार्ट थ्री हा व्हिडिओ बघणार आहे. ठीक आहे, तर आपण आता स्टार्ट करूया. तर बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झोजिला बोगदा बांधला जात आहे? तर बघा, झोजिला जो बोगदा आहे तर तो कोणत्या ठिकाणी बांधला जात आहे? तर त्या ठिकाणाचं नाव आहे जम्मू काश्मीरमध्ये तो बांधला जात आहे. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, रतन टाटा यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर बघा, कोणत्या देशाच्या नागरी सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया या देशाने त्यांना सर्वोच्च नागरी त्यांचा जो पुरस्कार आहे, आपल्या भारताचा जसा भारतरत्न आहे तसा त्यांच्या देशातला जो सर्वोच्च पुरस्कार आहे तर त्या पुरस्काराने रतन टाटा यांना सन्मानित करण्यात आले. ठीक आहे, त्यानंतर बघा, पूर्णतः सौर ऊर्जेवर चालणारे भारतातील पहिले गाव कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मोढेरा. मोढेरा हे जे गाव आहे तर ते पूर्ण सौर ऊर्जेवर चालते. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, स्टेट ऑफ वर्ल्ड पॉप्युलेशन अहवाल कोणती संस्था सादर करते? तर ही जी संस्था आहे ती U N F P A ही जी संस्था आहे तर ती अहवाल सादर करते. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, दोन हजार तेवीसच्या जागतिक पृथ्वी दिनाची थीम ओळखा. तर यापैकी थीम कोणती आहे? तर आमच्या ग्रहामध्ये गुंतवणूक करा, ए हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणती संस्था ज्यूस मिशनशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ई एस ए. ही जी संस्था आहे ही ज्यूस मिशनशी संबंधित आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणती अंतराळ संस्था गेया मिशनशी अंतरिक्ष यानाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ई एस ए. ठीक आहे, त्यानंतर बघा, सी लॅम्प लॅम्पे लॅम्प्रे खालीलपैकी कोणत्या प्रजातीतील आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मासा. मासा या प्रजातीतील तो जो प्राणी आहे तो आहे सी लॅम्प्रे. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणते राज्य इलेक्ट्रिकल नॉलेज नेटवर्कशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बिहार. हे जे राज्य आहे तर ते इलेक्ट्रिक नॉलेज नेटवर्कशी संबंधित आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या केंद्रीय मंत्रालयाद्वारे व्हायब्रंट व्हिलेज प्रोग्रॅम राबवला जातो? व्हायब्रंट व्हिलेज प्रोग्रॅम राबवला जातो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे गृह मंत्रालय. काय आहे? गृह मंत्रालय. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, विधानसभा निवडणुकीत व्होट फ्रॉम होम उपक्रम सुरू करणारे प्रथम राज्य कोणते? वोट फ्रॉम होम, तर ही जे हा जो उपक्रम आहे तर तो कुणी चालू केलेला आहे? तर तो चालू केलेला आहे कर्नाटक या स्टेटनं. ठीक आहे. त्यानंतर बघा, गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा लेणीपर्यंत पोहणारे जगातील पहिले व्यक्ती कोण आहेत? गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा लेणीपर्यंत पोहणारे जगातील पहिले व्यक्ती कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे कृष्णप्रकाश, जे I P S आहेत ना ते. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, इंटरनेट रेझिलियन्स इंडेक्समध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सहाव्या. इंटरनेट रेझिलियन्स इंडेक्समध्ये भारत हा सहाव्या क्रमांकावर आहे. त्यानंतर बघा, जगातील सर्वाधिक तरुण लोकसंख्या कोणत्या देशात आहे? या प्रश्नाचं उत्तर सगळ्यालाच माहीत असेल. तर जगातील सर्वात तरुण लोकसंख्या ही कोणत्या देशाची आहे? तर भारताची आहे. ओके. भारतातील पहिले गाव मान हे जे आहे तर ते कोणत्या राज्यातील आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तराखंड या राज्यातील ते गाव आहे. त्यानंतर बघा, गगनयान मिशनसाठी इस्रो कोणत्या महिला रोबोटला अंतराळात पाठवण्याची तयारी करत आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे ओयो मित्रो. ठीक आहे, व्योममित्रो. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, चौसष्ट वर्षानंतर वैयक्तिकरित्या रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर चौसष्ट वर्षानंतर रॅमने रॅमन मॅगसेसे हा जो पुरस्कार आहे तो दलाई लामा यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, कोणत्या राज्याने सलोखा योजना सुरू केलेली आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र. ठीक आहे, तर महाराष्ट्र या राज्याने सलोखा योजना सुरू केलेली आहे. त्यानंतर बघा, आशियाई कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये भारताचे पहिले सुवर्णपदक जिंकणारा जिंकणारे खेळाडू कोणता कोणती? ठीक आहे, महिलांची नावं आहेत, पुरुषांची नावं आहेत, त्यामुळे तशा पद्धतीचा क्वेश्चन आहे. तर बघा, पहिला सुवर्णपदक कोणी जिंकलेलं आहे? ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे अमन सेहरावत. ठीक आहे, त्यानंतर बघा, पहिल्यांदाच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या विमानातून उड्डाण केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे Sukhoi thirty M K I. Okay, या विमानातून त्यांनी उड्डाण केलेले आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, क्रॅब नेब्युलाची प्रतिमा प्रसिद्ध करणारी अंतराळ संस्था कोणती? क्रॅब नेब्युलाची प्रतिमा प्रसिद्ध करणारी अंतराळ संस्था आहे नासा. नासा ही जी अंतराळ संस्था आहे ती क्रॅब नेब्युलाची प्रतिमा प्रसिद्ध केलेली आहे तिनं. ठीक आहे, भारत हा लोकसंख्येच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर गेलेला आहे. तर आता सध्या भारताची लोकसंख्या किती कोटी आहे? तर भारताची जी लोकसंख्या आहे तर ती आहे एकशे बेचाळीस पॉईंट शहाऐंशी. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, सलीम बुरानी कोणत्या व्यवसायाशी संबंधित आहे? सलीम बुरानी हे कोणत्या व्यवसायाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे क्रीडा क्षेत्राशी संबंधित आहेत ते. ठीक आहे, कोणत्या राज्य सरकारने किसान संपर्क अभियान हा कार्यक्रम सुरुवात सुरुवात केला आहे किंवा सुरू केला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे जम्मू काश्मीर हे जे स्टेट आहे तर त्या स्टेटनं किसान संपर्क अभियान सुरू केलेलं आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, सर्व सरकारी विभागामध्ये शंभर टक्के इलेक्ट्रिक वाहने असण्याचे लक्ष्य ठेवणारे राज्य कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. शंभर टक्के इलेक्ट्रिक वाहने सरकारी विभागामध्ये ठेवण्याचे लक्ष असणारे ते राज्य आहे. त्यानंतर बघा, नंदा तलाव हे खालीलपैकी कोणत्या राज्यातील पहिले व एकमेव रामसर सर रामसर यादीत समाविष्ट असलेले पाणथळ ठिकाण ठरले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे गोवा.
काय आहे? गोवा. ठीक आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी ब्रिटनच्या जे गुंतवणूक मिनिस्टर आहेत, गुंतवणूक मिनिस्टर, त्यांनी ब्रिटिश व्यापार कार्यालयाचे उद्घाटन केले? तर पुण्यात त्यांनी केलेलं आहे, पुणे. ठीक आहे. त्यानंतर बघा, गुंतवणूक वाढीसाठी महाराष्ट्र शासनाने कोणत्या देशासोबत करार केला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मॉरिशस या देशासोबत करार केलेला आहे. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, महानगरपालिकेने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही योजना सुरू केली आहे. कोणत्या महानगरपालिकेने सुरू केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा, मुंबईची जी महानगरपालिका आहे तर त्यांनी सुरू केलेली आहे. खालीलपैकी कोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने रतन टाटा यांना सन्मानित करण्यात आले? तर मगाशी आपण ह्या प्रश्नाचं उत्तर बघितलेलं. ठीक आहे. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर ऑस्ट्रेलिया. ठीक आहे. त्यानंतर बघा, आशियातील कोणत्या देशात रामसर पाणथळ ठिकाणांचे सर्वात मोठे क्षेत्र आहे? तर भारतातच आहे बघा. रामसर पाणथळ ठिकाण प्रसिद्ध करते, तर ती सगळ्यात जास्त क्षेत्र कुठे आहे? भारतात आहेत. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा.
त्यानंतर बघा, कोणत्या भारतीय खेळाडूचे ऑस्ट्रेलियातील सिडनी क्रिकेट ग्राउंडच्या प्रवेशद्वाराला नाव देण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर हा जो क्रिकेट प्लेअर आहे, तर याचे नाव सिडनी जे ऑस्ट्रेलियातील क्रिकेट ग्राउंड आहे तर त्याच्या प्रवेशद्वाराला देण्यात आलेलं आहे.
क्वेश्चन बघा, केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाच्या अहवालानुसार खालीलपैकी कोणते राज्य देशात जलसंवर्धनाच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र जलसंवर्धनाच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर आहे. कोणत्या विद्यापीठाने ज्येष्ठ इतिहासकार जयसिंगराव पवार यांना नवीन साधना या पुरस्काराने गौरविले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे भारती विद्यापीठानं त्यांना गौरवले आहे. ठीक आहे. त्यानंतरचा पुढचा क्वेश्चन बघा, जर्मनीच्या त्यानंतरचा क्वेश्चन बघा, जर्मनीच्या सर्वोच्च सन्मानाने सर्वोच्च जो पुरस्कार आहे त्याने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे एंजेला मर्केल ह्या ज्या त्यांच्या पूर्व चान्सलर होत्या तर त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. रणजित गुहा यांचे वयाच्या नव्याण्णव्या वर्षी निधन झाले असून ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे इतिहास विषयाशी ते संबंधित होते. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, उमा छेत्री नुकत्याच चर्चेत होत्या, त्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे क्रिकेट. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, जगातील सर्वाधिक उष्ण शहर कोणते ठरले आहे? जगातील सर्वात सर्वाधिक उष्ण शहर हे जे आहे तर हे जळगाव ठरले आहे. कोणते? जळगाव. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, महाराष्ट्रातील पहिले सरकारी वाळू विक्री डेपो कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आलेला आहे? तर बघा पहिला सरकारी वाळू विक्री डेपो हा जो आहे तर हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय केंद्र कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे ऑप्शन्स दिले नाहीत, पण तुम्हाला उत्तर सांगतो, रत्नागिरी. ठीक आहे. त्यानंतरचा बघूया, एवढे क्वेश्चन्स हे महत्त्वाचे आहेत आणि ह्या पद्धतीनं आपण ह्याच्या पुढचे पार्टसुद्धा काढणार आहेत, तर ते तुम्हाला परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील ह्या दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठी. ठीक आहे. जर आपण बघा लॉ सी ई टीचे क्लास चालू केलेले आहेत, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी क्लास लावलेले आहेत. तर आपण या क्लासमध्ये काय काय शिकवतो आहे, काय काय स्टडी मटेरियल देतो आहे, तर बघा आपण हा जो आपला जो कोर्स वर्क आहे तर त्यामध्ये लॉ सी ई टीला जेवढा अभ्यासक्रम आहे तर तेवढा सगळा शिकवतो, तेवढा संपूर्ण आपण शिकवतो आहे. ओके. त्याचबरोबर आपण विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट देतो आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे त्याचे सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ आपल्याकडे आहेत. ठीक आहे, त्याचे सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ आपल्याकडे आहेत, तर ते आपण विद्यार्थ्यांना देतो आहे. त्याचबरोबर लॉ सी ई टीचे बुक्ससुद्धा आपण विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो आहे. ठीक आहे. तर इतकं सगळं आपण क्लासमध्ये देतो आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना क्लास लावायचा आहे तर त्यांनी त्या संदर्भात इन्क्वायरी करू शकता. खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरला संपर्क साधू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, ज्या विद्यार्थ्यांना पुस्तके हवे तर ते विद्यार्थी पुस्तक मागवू शकतात. तर बघा, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक या पुस्तकामध्ये लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे तो संपूर्ण त्यामध्ये कव्हर आहे आणि प्रत्येक टॉपिक वाईज त्यामध्ये क्वेश्चन्स आहेत, प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स आहेत. आणि दुसरं जे पुस्तक आहे लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच, तर या पुस्तकामध्ये काय आहे तर लॉ सी ई टीचा जसा पद्धतीचा अभ्यासक्रम आहे किंवा जशा पद्धतीचे क्वेश्चन पेपर येतात तशा पद्धतीच्या अठरा सराव प्रश्नपत्रिका त्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. ठीक आहे, ही दोन्ही पुस्तक किंवा यातलं कुठलंही एखादं पुस्तक विद्यार्थ्यांना हवं असेल तरी विद्यार्थी खालील नंबरवर संपर्क साधू शकतात आणि पुस्तक मागवू शकतात. पुस्तके दोन दिवसात घरपोच मिळतील आणि या पुस्तकावर डिस्काउंट आपण देतोय. तर ज्या विद्यार्थ्यांना पुस्तक हवं आहे तर ते विद्यार्थी खालील नंबरवर संपर्क साधू शकतात. या व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. तसेच लॉ सी ई टीबद्दल आपल्याला काही माहिती लागू द्या किंवा काही अडचण निर्माण झाली तर खालील नंबरवर संपर्क करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्याद्वारे अवश्य कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.